नमस्कार. यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमधनं आपण बघितलंय की ऑर्गॅनिक क्षेत्रात काम करायचं असेल तर ऑर्गॅनिक क्षेत्राबद्दलची माहिती, ज्ञान किती महत्त्वाचं आहे. मी तर म्हणेल ऑर्गॅनिक क्षेत्रातली इन डेप्थ नॉलेज, माहिती असणं, ज्ञान असणं हेच या क्षेत्रातल्या यशामागचं, यशस्वी होण्यामागचं मेन कारण असू शकतं, त्यातला एक महत्त्वाचा घटक असू शकतो. म्हणजे आपल्याला या क्षेत्रातलं नॉलेज जर असेल तर आपण आपलं प्रॉडक्ट चांगल्या पद्धतीने उत्पादित करू शकतो, ते चांगल्या पद्धतीने प्रोसेस करू शकतो, ऑर्गॅनिक स्टँडर्डच्या नॉलेजप्रमाणे त्याला बनवू शकतो आणि जगभरामध्ये ते आपण निर्यात करू शकतो. तर आज मी तुम्हाला या ऑर्गॅनिक क्षेत्रातल्या महत्त्वाच्या दहा वेबसाईट्सबद्दल माहिती देणार आहे की ज्यांना ज्यांचा वापर करून तुम्ही हे सगळं ज्ञान मिळवू शकाल, ते आपल्या रोजच्या क्षेत्रामध्ये तुम्ही ते वापरू शकाल, सेंद्रिय शेतीमध्ये ते तुम्हाला वापरता येईल. तर सगळ्यात महत्त्वाची पहिली वेबसाईट म्हणजे IFOAM डॉट बायो. आता IFOAM काय असतं, IFOAM कसं काम करतं यासाठी मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे, या चॅनलवर तो उपलब्ध आहे, तो तुम्ही बघितला असेल, बघितला नसेल तर बघून घ्या. त्यावरून लक्षात येईल की International Federation of Organic Agriculture Movement काय आहे आणि ते कसं काम करतं. तर ऑर्गॅनिक चळवळ चालवणारी ही संस्था आहे, जागतिक संस्था आहे, जिला आपण एक संयुक्त संस्था म्हणू, जी जगातल्या सगळ्या ऑर्गॅनिक क्षेत्रातल्या काम करणाऱ्या संस्था, देश आणि त्यांच्याबद्दलची नियमावली बनवण्यासाठी, पॉलिसी बनवण्यासाठी ही संस्था मदत करते. आणि जास्तीत जास्त लोक ऑर्गॅनिक क्षेत्रात कशी येतील, जास्तीत जास्त बिझनेस हाऊसेस आणि जास्तीत जास्त ऑर्गॅनिक शेती कशी होईल याबद्दल ही संस्था काम करते. तर या IFOAM डॉट बायोवर तुम्हाला ऑर्गॅनिक चळवळीबद्दल माहिती मिळेल, ऑर्गॅनिक शेतीच का केली पाहिजे याच्याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल, ऑर्गॅनिकचे काय काय प्रिन्सिपल आहेत ते यावर दिलेलं आहेत, ऑर्गॅनिक म्हणजे काय आणि ऑर्गॅनिकबद्दलची गैरसमज काय आहेत ते सगळं यामध्ये तुम्हाला शिकता येईल. आयफोमची एक स्वतःची ट्रेनिंग देणारी विभाग आहे, त्या विभागामध्ये शी तुम्ही इथे संपर्क साधू शकता. त्यांचे जे काही वेगवेगळे लिडरशिपवर कोर्सेस आहेत ते तुम्ही इथे घेऊ शकतात. आणि बाकी जे काही जगभरामध्ये ऑर्गॅनिकबद्दल होणारे जे काही इव्हेंट्स असतील, काही कार्यक्रम असतील, काही चर्चासत्र असतील, काही प्रदर्शन असतील, त्याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला वेबसाईटवर मिळते. प्लस तुम्हाला तुम्ही तुमचा इथे ईमेल I D देऊन तुम्हाला एक न्यूज लेटर सबस्क्राईब करू शकता, त्यामध्ये तुम्हाला त्याबद्दलचे वेगळ्या इव्हेंटचे मेल येत राहतील, ऑर्गॅनिक क्षेत्रात नवीन काय काय घडतंय, नवीन काय काय टेक्नॉलॉजी येत आहे याच्याबद्दल तुम्हाला इथे माहिती मिळेल. आणि त्याच वेळेस तुम्ही या संस्थेचा भाग पण होऊ शकतात, या संस्थेची मेंबरशिप घेऊ शकतात. अशा प्रकारे IFOAM डॉट बायो तुम्हाला मार्गदर्शन करते. त्यानंतरची दुसरी वेबसाईट मी हे इंडियन ऑर्गॅनिकच्या संदर्भातली आहे. भारतातलं ऑर्गॅनिक क्षेत्र, सेंद्रिय क्षेत्राबद्दलच्या स-, संबंधातली आहे. ती वेबसाईट आहे W W N C O N F dot D A C dot G O V dot in. He website Department of Agriculture and Farmer Welfare he central गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटनी बनवली आहे. आणि एन सी ओ एन एफचा लॉंग फॉर्म आहे National Centre for Organic and Natural Farming. He website he organic farming आणि natural farming म्हणजे सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती याला वाहिलेली वेबसाईट आहे, ही संस्था आहे. याच्यामध्ये organic farming आणि natural फार्मिंगबद्दलच्या ज्या काही गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज आहेत त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल. प्लस ह्या N C O N F under जे जे काही रिजनल सेंटर्स आहेत त्यांचे, म्हणजे विभाग वेगळ्या विभागामध्ये जे काही रिजनल सेंटर्स आहेत त्यांचे ॲड्रेसेस, त्यांचे संपर्काचे माहिती याच्या या ठिकाणी दिलेली आहेत. ह्या वेबसाईटवर ऑर्गॅनिक फार्मिंगबद्दल संपूर्ण माहिती आहे, natural फार्मिंगबद्दल संपूर्ण माहिती आहे, मुद्देसूद दिलेली आहे. आणि याच्यामध्ये ऑर्गॅनिकमध्ये कशा प्रकारे क्वालिटी कंट्रोल केला जातो, गुणवत्ता कशी तपासली जाते त्याचा एक विभाग आहे. तिथे तुम्ही तुमच्या गुणवत्ता तपासणीसाठी काय काय पर्याय वापरू शकतात ते सगळं दिलेलं आहे. आणि या वेबसाईटकडनं वेळोवेळी वेगवेगळे ट्रेनिंग प्रोग्राम्स घेतले जातात आणि त्या ट्रेनिंग प्रोग्रामबद्दल माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळते की ते कुठल्या ठिकाणी होणार आहेत, ते डायरेक्ट शेतावर होणार आहेत की ऑनलाईन होणार आहेत, की एखाद्या त्याचं चर्चासत्र असणार आहे, त्याचा काही वर्ग भरणार आहेत. आणि हे मोस्ट ऑफ the हे सगळे जे काही ट्रेनिंग प्रोग्राम गव्हर्नमेंटकडनं घेतले जातात हे मोफत असतात. तर तुम्ही याचा सगळा फायदा घेऊ शकता आणि ऑर्गॅनिकबद्दल जास्तीत जास्त नॉलेज मिळू शकता. पुन्हा ऑर्गॅनिक प्रमाणीकरण जे Organic certification म्हणतो त्याच्या पण लिंक्स इथे दिलेल्या आहेत. तुम्ही थर्ड पार्टी सर्टिफिकेशन कसं मिळवू शकता, प्लस याच्यामध्ये पी जी एस सर्टिफिकेशनची पण लिंक दिलेली आहे आणि पी जी एस सर्टिफिकेशनपर्यंत पण तुम्ही यातनं पोहोचू शकता. इथे अजून महत्त्वाची एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जैविक खेती ई मार्केट ह्या वेबसाईटवर आहे. म्हणजे तुम्ही सेंद्रिय पद्धतीने किंवा नैसर्गिक शेतीने काही उत्पादन घेतलेलं असेल, काही पदार्थ बनवलेले असतील, त्याचं ई मार्केट इथे आहे. म्हणजे तुमची संस्था, तुमचे उत्पादनं इथे तुम्ही नोंदवू शकतात की जेणेकरून जो ग्राहक आहे त्याच्यापर्यंत हे उत्पादन पोहोचेल आणि तो जगभरात ई मार्केट बघेल आणि तुम्हाला तिथनं तुमचं उत्पादन खरेदी करेल. तर हे ई मार्केटिंग पोर्टल खूप महत्त्वाचं आहे. तिसरी वेबसाईट मी तुम्हाला सुचवेल, that is APEDA dot G O V dot in. APEDA ही एक एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल आहे सेंद्रिय शेती क्षेत्रातलं. फक्त सेंद्रिय शेतीसाठी नाही तर आपली जी काही पारंपरिक शेती आहे त्याच्यासाठी पण हे पोर्टल काम करतं. पण सगळ्यात सुरुवातीला ज्यावेळेस इंडियन ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स निघाले त्यावेळेस त्याच्यासाठी स्वतंत्र विभाग नव्हता, त्यावेळेस तो अपेडाच्या अंडर आहे आणि आजही अपेडाच्या अंडरच तो काम करतो. तर अपेडामध्ये अपेडाच्या वेबसाईटवर तुम्हाला N P O P जे इंडियन ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आहेत, जे भारतीय मानांकन आहेत त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती, ते ते स्टँडर्ड जे आहे ते तुम्हाला तिथनं डाउनलोड करता येईल आणि ते स्टँडर्ड तिथं वाचता येईल. प्लस अजून त्याच्यामध्ये फर्स्ट पार्टी सर्टिफिकेशन काय आहे, पी जी एस काय आहे, त्याचं सर्टिफिकेशन कसं मिळवायचं त्याच्या पण लिंक आहे. भारतामध्ये कुठल्या कुठल्या सर्टिफिकेशन बॉडीज काम करतात, त्या सध्या ॲक्रिडिएशन म्हणजे त्यांचं मान्यता वैध आहे किंवा नाही, किंवा त्यांना त्यांना काही रिस्ट्रिक्शन टाकलेले आहेत का, त्यांचे संपर्क संपर्काचे पत्ते, संपर्काचे भ्रमणध्वनी, ईमेल I D हे सगळं त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि सोडून गव्हर्नमेंटच्या ज्या काही सेंद्रिय शेती शेतीसाठी वेगळ्या स्कीम्स येतात ते सगळं या वेबसाईटवर दिले. आणि आणखीन महत्त्वाचं, ॲपेडाला भारतीय शेती उत्पादनाचं जागतिक दरवाजा म्हटलं जातं. म्हणजे भारतातनं जेवढी काही शेती उत्पादनं एक्सपोर्ट होतात त्याचे रूल्स रेग्युलेशन्स, त्याचे मानांकनं, त्याचं जगाशी कनेक्ट होणं हे सगळं ॲपेडा अपेडामधनं होतं. म्हणून तुम्ही ॲपेडाच्या वेबसाईटवर ह्या सगळी माहिती मिळवू शकता. आता चौथी वेबसाईट जी आहे ती पी जी एस बद्दल आहे. तर पी जी एस काय आहे? तर पी जी एस हे पार्टिसिपेटरी गॅरंटी सिस्टीम म्हणजे एक प्रकारचं स्वस्तात किंवा मोफत करण्याचं सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण आहे, ज्याच्यामध्ये एक ग्रुप तयार होऊन तो आपलं स्वतःचं सर्टिफिकेशन करू शकतो. आता पी जी एस काय आहे, त्याचं सर्टिफिकेशन कसं होतं, ते कसं काम करतं, या त्याचं जे पोर्टल आहे ते कसं काम करतं, याच्याबद्दल मी एक सविस्तर स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे जो ह्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही बघू शकता. म्हणजे पी जी एस काय आहे तुमच्या लक्षात येईल. हे भारतातलं सगळ्यात स्वस्तात सेंद्रिय शेतीचं सर्टिफिकेशन प्रमाणीकरण करण्याची एक पद्धत आहे आणि ही गव्हर्नमेंटकडनं अप्रूव्ड आहे किंवा गव्हर्नमेंटचाच भाग आहे पी जी एस. तर या पी जी एसमध्ये तुम्हाला पी जी एस सर्टिफिकेशन काय आहे वगैरे, कुठले लोगो वापरायचे हे सगळं कळेल. प्लस पी जी एसच्या कुठल्या कुठल्या रिजनल बॉडीज आहेत, कुठल्या झोनल बॉडी आहेत, तुम्ही तुमच्या कुठल्या जिल्ह्यामध्ये काम करता तर तुम्ही कुठल्या झोनल बॉडीशी संपर्क करायचा आहे, कुठल्या रिजनल बॉडीशी संपर्क करायचा आहे, याची सविस्तर माहिती याच्यावर आहे. प्लस जेवढे काही P G S group register झाले किंवा जे जे कोणी पी जी एसमध्ये सहभाग घेऊ शकता ते स्वतःचं अकाउंट या वेबसाईटवर तयार करू शकता, स्वतःचा ग्रुप यामध्ये रजिस्टर करू शकता. तुमची कुठली कुठली पिकं तुम्ही घेणार आहात त्याच्याबद्दल सगळी पी जी एस ग्रुपबद्दलची माहिती तुम्ही या ठिकाणी भरू शकता आणि तुमचा P G S group register करून लॉग इन करून आणि दरवर्षी रिन्युअल हे सगळं तुमचं ह्याच वेबसाईटवर होतं, P G S India dot N C O F dot G O V dot in. तर अशी ही चौथी वेबसाईट मी तुम्हाला सुचवेल. पाचवी वेबसाईट मी तुम्हाला सुचवेल जैविक भारतची. आता जैविक भारत काय आहे, जैविक भारत पोर्टल कसं काम करतं याच्याबद्दल मी स्वतंत्र एक व्हिडिओ बनवलेला आहे. हे जैविक भारत पोर्टल जे आहे, जै Jaivik Bharat dot F S S A I dot G O V dot in हे संपूर्णपणे ऑर्गॅनिक प्रॉडक्टच्या लेबलिंगच्या नियमावली रेग्युलेशनसाठी समर्पित आहे. तर याच्यामध्ये ऑर्गॅनिक प्रॉडक्टला लेबल लावताना काय नियमावली आहे, कुठले रेग्युलेशन्स आहे, कुठले शब्द वापरले पाहिजे, तुमचा लोगो कसा पाहिजे, तुमचं सर्टिफिकेशन कसं मेन्शन केलं पाहिजे, हे सगळं ही वेबसाईट गव्हर्न करते. त्यासाठी ऑर्गॅनिक प्रॉडक्टचे जेवढे काही रिसोर्सेस तुम्हाला लेबलिंगबद्दल लागतील, एफ एस एस ॲक्ट काय आहे, त्याची रेग्युलेशन्स काय आहेत हे याच्यावर तुम्हाला कळेल.
त्यासाठी लागणारे सगळे रिसोर्सेस, सगळी माहिती या ठिकाणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जैविक भारतवर पुन्हा एक पोर्टल आहे, म्हणजे जैविक भारतवर पुन्हा तुम्ही तुमचे प्रोडक्ट्स टाकू शकता. तुम्ही कुठल्या विभागात काम करतात, देशाच्या कुठल्या जिल्ह्यामध्ये काम करतात, त्याची माहिती तुम्ही इथे भरू शकता. तुमचं उत्पादन जर सेंद्रिय प्रमाणित असेल, ऑर्गॅनिक सर्टिफाईड असेल तरच तुम्ही या वेबसाईटवर ते अपलोड करू शकाल आणि ते मोफत आहे. आणि अपलोड केल्यानंतर जगभरातला जो ग्राहक आहे तो तिथे संपर्क करून तुमच्याकडनं ते प्रॉडक्ट उत्पादन घेऊ शकतो. ही खूप सारी छान सुविधा दोन हजार वीस मध्ये जैविक भारतच्या रूपाने भारत सरकारने आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. नंतरची महत्त्वाची वेबसाईट आहे डब्ल्यू डब्ल्यू जैविक खेती डॉट इन. हे एक मोठं पोर्टल आहे. हे Ministry of Agriculture and Farmer Welfare he G central गव्हर्नमेंटची ministry आहे त्यांनी तयार केलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे त्यांनी ई बाजार ठेवलेला आहे. या ई बाजारमध्ये तुम्ही बायर म्हणून, ग्राहक म्हणून तुम्हाला नोंदवू शकता, तुम्ही विक्रेते म्हणून तुम्हाला नोंदवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सेंद्रिय शेतीमध्ये जे प्रमाणित सेंद्रिय खतं, सेंद्रिय औषधं यांचं लिस्टिंग पण याच्यामध्ये होतं, यांची यादी पण याच्यामध्ये आहे, त्यांचे संपर्क पत्ते आहे आणि जगभरातला कुठलाही ग्राहक स्वतःला इथे नोंदवू शकतो. त्याची जी काही रिक्वायरमेंट आहे, त्याची जी काही मागणी आहे ती याच्यावर त्याला नोंदवता येते आणि मग तुम्ही त्या मागणीला उत्तर देऊ शकता तुमच्याकडे ते उत्पादन असेल तर. अशा प्रकारे जगभरातल्या सेंद्रिय ग्राहकांना भारतीय उत्पादकांशी करण्यासाठी याच्यामध्ये ई बाजार दिलेला आहे. पुन्हा याच्यामध्ये प्रत्येक पिकाप्रमाणे माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यावर सगळे काही आकडेवारी आहे. भारतात सेंद्रिय उत्पादनं किती आहेत, पीजीएस ग्रुप किती आहेत, सर्टिफिकेशन बॉडीज किती आहेत, किती उत्पादनं आपली निर्यात झाली, ही सगळी माहिती याच्यावर देता येते. प्लस याच्यामध्ये एक इन्क्वायरी फॉर्म दिलेला आहे. सेंद्रिय क्षेत्राबद्दल तुम्हाला कुठलाही प्रश्न असेल, कुठली माहिती हवी असेल, कुठलाही डेटा हवा असेल तर यावर तो इन्क्वायरी फॉर्म भरल्यानंतर जैविक खेती डॉट इन तुम्हाला त्याच्यावर तो उत्तर देते आणि तुम्हाला ती ती माहिती उपलब्ध होते. तर ह्या सगळ्या गव्हर्नमेंटच्या इंटरनॅशनल वेबसाईट, सहा वेबसाईट मी वर सांगितल्या. आता तुम्हाला काही असोसिएशनच्या वेबसाईट सांगतो. तर सातवी वेबसाईट मी तुम्हाला रिकमेंड करेल ती ऑर्गॅनिक फार्मर असोसिएशन ऑफ India ची, that is O F A I dot O R G. He website ही भारतातल्या सेंद्रिय उत्पादक शेतकऱ्यांच्या संघटनेची वेबसाईट आहे. सेंद्रिय उत्पादक शेतकऱ्यांची संघटनेची संघटना आहे ही भारतामध्ये सेंद्रिय उत्पादनाबद्दलच्या ज्या काही नियमावली आहेत, पॉलिसी आहेत, ज्या काही अडचणी आहेत याचं गव्हर्नमेंट बरोबर लॉबिंग करण्याचा प्रयत्न करतं आणि वेगळे कार्यक्रम पण ही असोसिएशन अरेंज करते, ज्याच्यामध्ये काही प्रदर्शन असतील, काही चर्चासत्र असतील, काही लेक्चर्स असतील ह्या संस्थेकडनं ठेवले जातात. आणि तुम्ही स्वतः पण सेंद्रिय उत्पादक असाल, सेंद्रिय क्षेत्रात व्यापार करत असाल तर या संस्थेचे तुम्ही सभासद होऊन या चळवळीचा भाग बनू शकता आणि याप्रमाणे तुम्ही या वेबसाईटचा वापर करू शकता. त्यानंतरची वेबसाईट आहे I C C O A dot O R G, that is International Competence Centre for Organic Agriculture. ही जी संस्था आहे ही बंगलोरला आहे.
ही भारतामध्ये ऑर्गॅनिक क्षेत्राला गाईड करण्याचं, ऑर्गॅनिक क्षेत्रामध्ये वे-, वेगळे कार्यक्रम राबवण्याचं काम करते. ही पण नॉन प्रॉफिट संस्था आहे, ही गव्हर्नमेंट बॉडी नाही, पण ऑर्गॅनिक क्षेत्रातले काम करणाऱ्या लोकांनी एकत्र येऊन एक मार्गदर्शन करणारी संस्था उभारलेली आहे. ऑर्गॅनिक क्षेत्रातल्या वेगळ्या विषयावर ट्रेनिंग करते, वेगळ्या कार्यशाळा घेते, वेगळे प्रदर्शनं भरवते आणि सरकारबरोबर ऑर्गॅनिक क्षेत्रातल्या लोकांचा समन्वय साधण्याचा प्रयत्न करते. तर भारतामध्ये सगळ्यात मोठं होणारं ऑर्गॅनिकमधलं प्रदर्शन that is बायोफेक, ही संस्था ते प्रदर्शन अरेंज करते आणि यांचं मिलेट किंवा ज्याला आपण धान्य म्हणतो, तृणधान्य म्हणतो, त्याच्यावर मोठं काम आहे आणि ही संस्था लॉबिंगचं काम करते आणि ह्या संस्थेचे पण तुम्ही सभासद होऊ शकता, I C C ओच्या चळवळीचा भाग होऊ शकता. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची वेबसाईट जी जागतिक आहे मी तुम्हाला सुचवू शकतो, that is F I B L dot O R G, fibl. फिबलवर मी माझ फिबलचा उल्लेख माझ्याकडनं तुम्हाला बाकी व्हिडिओमध्ये पण बघितला असेल. fibl ही ऑर्गॅनिक क्षेत्रामध्ये संशोधन करणारी आणि ऑर्गॅनिक क्षेत्रातला डेटा, आकडेवारी प्रदर्शित करणारी, आकडेवारी ठेवणारी संस्था आहे. तर जगभरामध्ये ऑर्गॅनिक कसं चाललंय, काय ट्रेंड आहे, कुठले प्रॉडक्ट उत्पादनं ग्राहक जास्त प्रमाणात घेतो, कुठले उत्पादनं ऑर्गॅनिक क्षेत्रामध्ये जास्त प्रमाणात घेतली जातात, कुठल्या देशामध्ये कुठल्या उत्पादनाला मागणी आहे किंवा ऑर्गॅनिक क्षेत्रामध्ये जे काही घडतं त्याच्याबद्दलची सर्व आकडेवारी fibl ठेवतं आणि ऑर्गॅनिक क्षेत्रातल्या वेगळ्या संस्थां त्यांचा समन्वय साधतं आणि ऑर्गॅनिक क्षेत्रातले वेगळे संशोधन फिबलकडनं केले जातात. आम्ही दुसऱ्या काही व्हिडिओमध्ये ऑर्गॅनिक क्षेत्रातली जागतिक आकडेवारी जी प्रदर्शित केली आहे ती फिबलकडचीच आहे. इवन तुम्ही फिबलच्या वेबसाईटवर पण दरवर्षी तुम्हाला त्यांचं एक डेटाचं हँडबुक पब्लिश होतं, ते तुम्ही डाउनलोड करून चा वापर तुमच्या ऑर्गॅनिक क्षेत्रातल्या व्यावसायिक वृद्धीसाठी करू शकता. आणि शेवटची दहावी वेबसाईट मी तुम्हाला रिकमेंड करेल, that is pure eco India dot in. हे ऑर्गॅनिक क्षेत्रातलं एक मासिक चालवणारी संस्था आहे. हे मासिक जे आहे, जे मॅगझिन आहे, हे तुम्हाला ऑफलाईन जसं उपलब्ध आहे तसं वेबसाईटवर ऑनलाईन उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक क्षेत्रातल्या वेगवेगळ्या यशस्वी लोकांच्या मुलाखती असतात. त्याच्यामध्ये जे काही ऑर्गॅनिक क्षेत्रातले स्टार्टअप आहेत, ऑर्गॅनिक क्षेत्रातली जी काही नवीन टेक्नॉलॉजी आहे, यंत्रणा आहे, याच्याबद्दल माहिती असते. ऑर्गॅनिक क्षेत्रातल्या वेगळ्या घडणाऱ्या इव्हेंट्स, फ्युचरमध्ये घडणाऱ्या इव्हेंटची माहिती असते. ह्या सगळ्याचा वापर करून तुम्ही तुमच्या ऑर्गॅनिक क्षेत्रातल्या बिझनेसमध्ये त्याचा वापर करून तुम्ही या क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकता. अजूनही खूप साऱ्या वेबसाईट आहेत, पण ह्या दहा वेबसाईट ज्याच्यामध्ये जेन्युइन माहिती आहे आणि यातल्या बऱ्याच वेबसाईट तर ह्या शासनाच्या आहेत. बाकीच्या वेबसाईट मी जे तुम्हाला सांगितलं ह्या नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशनच्या वेबसाईट आहेत की जे ऑर्गॅनिक चळवळीमध्ये सहभागी होतात आणि जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करतात.
तर मला खात्री आहे की ह्या दहा वेबसाईटचा वापर करून त्यांचा संदर्भ घेऊन नक्कीच तुम्ही तुमच्या ऑर्गॅनिक क्षेत्रातल्या नॉलेजमध्ये भर पाडू शकाल. विद्यार्थी पण ह्याच्यातनं माहिती घेऊन त्यांचे प्रबंध लिहू शकतील आणि त्यांना हवा तो प्रोजेक्ट याच्यामध्ये करू शकतील आणि ऑर्गॅनिक क्षेत्रामधली काम करणारी लोक या सगळ्या माहितीचा, ज्ञानाचा वापर करून त्यांचा व्यवसाय वाढू शकेल. तर अशा प्रकारे या वेबसाईटबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो. प्लस ऑर्गॅनिक क्षेत्रामध्ये काम करताना तुम्हाला कुठल्याही अडचणी आल्या तर तुम्ही ह्या वेबसाईट रेफर करा किंवा मला संपर्क करा. मी, माझी टीम तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आमच्या ज्ञानाप्रमाणे पुरेपूर प्रयत्न करू. आणि सेंद्रिय क्षेत्रामध्ये सेंद्रिय शेती करण्यासाठी, सेंद्रिय क्षेत्रातले व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.